राग आला ना तरी मला घरातल्या सगळ्यांचा विचार करायला हवा होता. पण हे रोजचे वाद प्रॉपर्टीवर हक्क कोणाचा इथपर्यंत जाऊन पोहोचतील हे मला खरंच वाटलं नव्हतं. डॅड, डॅड तुम्ही प्लीज हात जोडू नका डॅड.
अहो अहो,
अशी आपल्याला हे मगरीचे अश्रू बघायचे नाहीयेत.
सायली, अर्थाचे अनर्थ करून तुला हवे तितके तमाशे कर प्रिया, पण दगड मारून फोडायला माझं घर काचेचं बनलेलं नाही. आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या, माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय, पण हे शेवटचं. तुला खूप समजून घेतलं ग मी, खूप वेळा पाठीशी घातलं, पण यापुढे माझ्या कुटुंबासमोर मी ढाल बनून उभी राहणार. यापुढे जो चुकणार तोच रडणार.
तन्वीवर हात उचललास?
हो पूर्णाजी, खरं तर तुम्हा सगळ्यांसमोर मी केव्हा तिच्या थोबाडीत मारायला हवी होती, पण मी खूप संयम ठेवला. पण आता माझ्या नवऱ्याच्या डोळ्यातले अश्रू मला शांत बसू देणार नाही. माझ्यासाठी फक्त माझा नवरा महत्वाचा आहे.
सायली, आपण वर जाऊया, चल.
अजिबात नाही, आता मला हा वाद इथे थांबवायचा नाही, कायमचा संपवायचा आहे.
हे पैशांचे लोभी आहे, यांना अश्विन भाऊजी वाटेकरी म्हणून नकोय. हे असले गलिच्छ आरोप यांच्यावर आधी कधी झालेले नाहीये प्रिया. यांना गुन्हेगारांनी धमक्या दिल्या, हल्ले केले, पण तरीही ते कधी खचले नाही. पण आज त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेत, कारण त्यांना त्यांच्या सख्ख्या भावाचं हे रूप सहनच झालेलं नाहीये.
म्हणजे शेवटी दोष माझाच आहे.
नाही नाही अश्विन भाऊजी, दोष तुमचा नाहीये, दोष त्या व्यक्तीचा आहे जिच्यामुळे तुम्ही असे वागायला लागलात. आजच्या ह्या कलहाची करती करावी ती तुमची ही बायको प्रिया आहे. आता तरी जागे व्हा अश्विन भाऊजी, जरा विचार करा, ही प्रिया आपल्या घरात येण्याआधी कधीतरी असे वाद झालेत का हो?
कारण तेव्हा अश्विनच्या भोळेपणाचा फायदा घेतला जायचा. तो आता त्याच्या मनातलं बोलून दाखवतोय ना, म्हणून तुला त्रास होतोय.
हे स्वतःच्या मनातलं नाही, तुझ्या मनातलं बोलतायत प्रिया. हे हेवे दावे करणं, तुझं माझं करणं, मोठं धाकटं दाखवणं हे फक्त तुलाच सुचू शकतं. पूर्णाजी, आई बाबा, ही तुमची लाडकी तन्वी ही प्रतिमात्याची मुलगी आहे म्हणून कधी चुकूच शकत नाही असं वाटतं ना तुम्हाला? पण आज हे जे काही घडलंय ना त्याला जबाबदार फक्त आणि फक्त प्रिया आहे. आई, माझ्या नवऱ्याची अवस्था बघून जर माझा आवाज वाढला असेल तर मला माफ कर, पण मला एक गोष्ट सांगा, जो मुलगा केसच्या प्रत्येक हिअरिंगला जाताना तुमच्या पाया पडतो तो मुलगा आपल्या सख्या भावाचा अनादर करेल? धर्मदाय केसेस लढणारा वकील कुटुंबाच्या पैशांचा लोभी असेल? पूर्णाजी, तुमचा लाडका नातू तुमच्या तब्येतीसाठी त्याला नको असलेल्या मुलीशी लग्न करायला तयार झाला,
मी वचन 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 वचन.
त्याला प्रॉपर्टीचा मोह असेल? जो नातू तुमचं मन जपण्यासाठी सतत धडपडत असतो त्याला आपल्या सख्या भावाचे अधिकार खुपतील? बाबा, तुम्हीच सांगा, प्रिया आणि अश्विन भाऊजी आज तिच्यामुळे जे जे बोलले त्यातला एक तरी शब्द तुम्हाला खरा वाटतोय का?
नाही. अर्जुन आणि अश्विन कितीही भांडले तरी इतक्या खालच्या थराला कधीही जाणार नाही.
ऐकलत ना अश्विन भाऊजी? अहो माझ्यावर नाही, निदान तुमच्या बाबांवर तरी विश्वास ठेवा.
अहो, परवा तुमच्या वाढदिवसाला तुमच्यापेक्षा जास्त उत्साह यांचा होता.
नाही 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 दादा दादा दादा, मार खाशील हं? मी आता केक केला, मी अजून खाल्ला सुद्धा नाही नीट. किती खाल्लेस केक? हा उरलेला केक माझा मी संपवणार. नाही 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 दादा. माझी बस, लहानपणीची बस.
आज मी तुला तुझी तीच फेवरेट बस बस.
तुमच्या स्वच्छ मनाचं कौतुक करताना थकत नाही ते कधी. तुमच्या काळजीने कासावीस होतात. तुमच्या भोळ्या मनाचं कौतुक करत असतात ते नेहमी. आणि अश्विन भाऊजी, अख्खं जग जरी तुमच्या विरोधात गेलं ना तरी तुमचा हा मोठा भाऊ नेहमी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, खात्री आहे माझी. आणि आहात तुम्ही धाकटे, कारण यांनी तुमच्यावर तेवढंच प्रेम केलंय जेवढं एका धाकट्यावर केलं जातं, म्हणून तुम्ही धाकटेच आहात. मी रक्ताच्या कुटुंबात कधी वाढले नाही आणि म्हणूनच कदाचित मला रक्ताच्या नात्यांची सगळ्यात जास्त किंमत. कोणी कान भरावेत आणि एखादं नातं तुटावं इतकं सख्या भावांचं नातं कधी तकलादू नसतं, याची खात्री आहे मला. आणि तरी जर कोणाला वाटत असेल की आम्हाला सुभेदारांच्या प्रॉपर्टीचा मोह आहे तर आम्ही आत्ता या क्षणी सगळे हक्क सोडायला तयार आहे. सांगा कुठल्या कागदांवर सही करायची, आम्ही करू.
नाही, याची काहीही गरज नाही. हे घर आणि ह्या घरात जे काही आहे ते सगळं ते आपलं सगळ्यांचं आहे आणि सगळ्यांचंच राहणार. तन्वी, मुळात हा प्रॉपर्टीचा विषय आज निघालाच कसा? जो विषय या दोघांच्या मनातही कधी नव्हता तो अचानक आला कसा? हा
बाबा, तो, तो विषय मी नाही काढला, तो, तो विषय सायलीने काढला बाबा.
तन्वी, माझे केस पिकलेत ना, आणि ते पिकताना त्यांनी माणसांची पारख कशी करायची हेही शिकवलंय मला. या घरात निगेटिव्हिटी कधीच नव्हती, ती आत्ता वाढली आहे. आणि नेमकं सांगायचं तर तुझं आणि अश्विनचं लग्न झालं तेव्हापासून ती जास्त वाढली आहे.
अगं परवा आम्ही आईस्क्रीम खात बसलो होतो तेव्हा तू तिथे नव्हतीस, तर किती आनंदात होतो आम्ही.
बायको, उरलेला आईस्क्रीम कुठेतरी लपवून ठेव, तर पूर्णाजी फ्रीज उघडून कधी आईस्क्रीम खाऊन टाकेल आपल्याला कळणार सुद्धा नाही.
गधडा.
हे आईस्क्रीम मी टेस्ट केलं, यात ऍडेड शुगर नाही आहे तर चालेल म्हणा. पूर्णाजी, हे आईस्क्रीम ना मी तुझ्यासाठी ओके करतो, खा.
Thank you रे बाबा.
हम्म, पण हे आईस्क्रीम खरंच खूप कमाल झालंय. हा,
आणि मला खात्री आहे हे धाकटं मोठं प्रॉपर्टी हा विषय सायलीच्या अगोदर तुझ्या बोलण्यातून आला असणार. पूर्णाई, कल्पना, तुम्हाला हे सगळं मनात कुठेतरी पटत असणारच, कारण तुम्हालाही माणसं ओळखता येतात. पण प्रतिमाची मुलगी, आपली धाकटी सून, स्वच्छ मनाची नाही हे स्वीकारणं तुम्हाला कठीण जातंय, बरोबर आहे ना?
It's okay dad, पण प्लीज माझ्यामुळे तुम्ही कोणाला काही बोलू नका.
अर्जुन, हा प्रश्न फक्त तुझा नाहीये, प्रश्न या घरात न्याय होण्याचा आहे. पूर्णाई, कल्पना, तन्वी चुकली आहे हे तुम्हाला कळतंय, पण तुम्हाला ते मान्य करायचं नाहीये. आणि सायली ती तर नावडती, त्यामुळे ती किती चांगली वागली, तुमच्या समोर आदर दिला, तरी सुद्धा ती पुढे पुढे करते असंच तुम्ही म्हणणार. हा कुठला न्याय? पण बस झालं. सायली आज अर्जुनच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आहे आणि मीही तेच करणार आहे, कारण माझा सायली आणि अर्जुनवर पूर्ण विश्वास आहे आणि मला खात्री आहे ते स्वतःहून प्रॉपर्टीचा विषय कधीच काढणार नाहीत.
पण पण ती हेच जेव्हा बोलली ना तेव्हा तुम्ही इथे नव्हता बाबा, पण मी होते.
तन्वी गप्प राहा तन्वी, तुझ्यात आणि तिच्यात नक्की वाद झाले असतील, पण ती आता जे काही बोलली त्याच्याबद्दल तू नक्कीच गैरसमज करून घेतला असेल.
हो पूर्णाई, मी होते तिथे. सायलीताई तन्वीताईंना असं काही बोलल्या नाही.
तन्वी शांत राहा. फक्त स्वतःला काय वाटतं ते बघू नकोस, इतरांना काय वाटतं तेही बघायला शिक. विनाकारण हे असले वाद उकरून काढायचा बंद कर आता.
मी वाद उकरून काढते कोणाची? मी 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 तुझी तन्वी, मी असं वागेन का?
हो, कारण तू इथं जे बोलतेस ना तेव्हा तुझा आवाज माझ्या खोलीपर्यंत ऐकू येतो.
हे बघ, तू माझी तन्वी आहेस म्हणून मला असं वाटतं की तू तुझ्या स्वभावात बदल करायला हवा. मन म्हणतंय की तुझ्या स्वभावातले दोष झाकावेत, पण तुझं रोजचं वागणं बघता मेंदू काहीतरी वेगळंच सांगायला लागलाय.
नीट ऐकलंस ना प्रिया? वारं तुला हवं त्या दिशेने वाहणं थांबणारच होतं कधी ना कधी. आणि हे तू स्वीकार आता. आणि पुन्हा माझ्या घरातल्या माणसांवर असले घाणेरडे खोटे आरोप करायचे नाहीये, कारण ते सगळे सत्याच्या बाजूने उभे राहणार आहेत. आणि माझ्या नवऱ्याच्या वाटेला तर जाऊच नकोस, कारण त्या वाटेवर जाण्याआधी तुला मला ओलांडावं लागेल.
मधुकर पाटील इथेच राहतात का?
हो हो हो.
आम्ही त्यांना अटक करायला आलोय. मधुकर पाटील या घरात कधीपासून राहतात?
हे बघा, आम्ही तुमच्या कुठल्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही आहोत.
मधुकर पाटील, आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या. मधुकर पाटील, तुम्ही हा खून का केला?